वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर तालुक्यातील सिंदखेड येथे गावांमध्ये ढगफुटीचे दृश्य. माहूर तालुक्यातील सिंदखेडमध्ये ढगफुटी झाल्याने मणिरामखेड डॅम ओव्हरफ्लो झाल्याने सिंदखेड येथील नाल्याला भरपूर पाणी आल्याने नाल्यातील पाणी सिंदखेड येथील रस्त्यावर आले व कमीत कमी एक तास रस्ता बंद झाल्याने सिंदखेड येथील नागरिकांची तारांबळ उडाली व शेतीमध्ये कामं करण्यासाठी गेलेले शेतकरी यांना परत आपल्या घरी येण्यासाठी आपला जीव मुठीत घेऊन नाल्यातील पाणीमधून ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत होती व सिंदखेड येथील शेतकऱ्यांची शेतीचे पण नुकसान भरपूर प्रमाणात झाले. कृषी सहाय्यक सूर्यवंशी सर, तलाठी मॅडम यांनी सुद्धा शेतकऱ्यांची झालेली नुकसानीची पाहणी केली व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना होईल तेवढी मदत देऊ असे सांगितले. कोणतीही जीवितहानी झाली नाही असे सिंदखेड येथील रहिवासी यांनी तलाठी मॅडमला सांगितले की सिंदखेड आणि लिंगणपेठ यांना जोडून एक पूल द्यावा, जेणेकरून नागरिकांना पायी ये जा करण्यासाठी मदत होईल. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.